मित्रांनो नमस्कार, माझे नाव ओमराजे निंबाळकर. आत्ता सध्याच्या घडीला जर आपण एक विचार केला तर सध्या मोठ्या प्रमाणावरती लोकसंख्या वाढ आहे, बेरोजगारी आहे, पैशाची अडचण आहे आणि अशामध्ये बरेच कुटुंबीय, बरेच सुशिक्षित तरुण तरुणी, तसेच गृहिणी महिला असतील, जॉब पर्सन व्यक्ती, बिझनेसमॅन व्यक्ती या अडचणीला सध्या भेडसावत आहे. या अडचणीमध्ये सध्या चांगलेच गुंतून गेलेले आहेत आणि याच्यावरती आपण एक पर्याय म्हणून शोधत असतो एक जोड व्यवसाय आणि इतर काम बघत असतो. तर मी अशा काही युवक युवती असतील जे बेरोजगाराच्या रोजगाराच्या शोधात असतील, शिकून सवरून चांगले वेल एज्युकेटेड आहेत, तसेच ज्या काही गृहिणी महिला असतील, बिझनेसमॅन व्यक्तिमत्व असतील की जे पार्ट टाईममध्ये किंवा अनेक इतरत्र याचा सोर्सचा उपयोग घेत शोधत असतील, तर अशा व्यक्तिमत्वासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, मी आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये माझं काम स्टार्ट सुरू झालेलं आहे. कामाची रूपरेषा ही पूर्ण ऑनलाईन पद्धतीनं आहे. वर्क फ्रॉम होम म्हणजे तुम्ही जे काही आत्ता सध्या करंटली काम करत असणार आहे तर तुमचं काम करता करता तुम्हाला काम करायचं आहे. पूर्ण टोटली ऑनलाईन आहे. जे की तुम्ही आत्ताच्या घडीला जे तुमच्या मोबाईल फोनवरती हा व्हिडिओ बघत असेल तर याच मोबाईल फोनच्या माध्यमातून आपलं कामकाज चालते, ते पण सोशल मीडिया अंतर्गत, आणि तुम्ही छान असं अर्निंग मिळवू शकता. एक मंथली 20 ते 25 हजार रुपयापर्यंत तुम्ही इझिली घेऊ शकता. पण काम काय आहे, कसं आहे, यासाठी तुम्हाला मालेगाव अकोला फाटा, कंजरकर कॉम्प्लेक्स, ओमकारगिरी नवोदय स्कॉलरशिप अकॅडमी इथे ऑफिस आहे. त्या ऑफिसला यायचं, प्रत्यक्ष भेट द्यायची आणि सर्व डिटेल माहिती समजून घ्यायची. तर माझा मोबाईल नंबर तुम्हाला मी सांगू इच्छितो. माझा मोबाईल नंबर तुम्ही टाईप करून घ्या किंवा मला त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता, कॉल करू शकता. तर माझा मोबाईल नंबर आहे 7887556775. हा माझा मोबाईल नंबर आहे. मला यावरती आपण कॉल मेसेज करू शकता आणि सर्व माहिती घेऊ शकता. तर आपल्या कामाची सुरुवात मित्रांनो 1 नोव्हेंबर 2018ला झालेली आहे आणि आता सध्या 2024 चालू आहे. तर 1 नोव्हेंबर ते 2018 यामधला जर आपण गॅप 18 ते 2024 तर पूर्ण 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. तर येणाऱ्या 1 नोव्हेंबर 2024ला 6 वर्ष होत आहेत. आहे आपल्या महाराष्ट्रामधूनच काम आहे. याचा प्रॉपर मेन हेड ऑफिस आहे कोल्हापूर आणि मालेगाव, वाशिम या भागातील काम मी बघत असतो. तर आपल्या जे काही रोजगाराच्या शोधामध्ये आपल्या एरियातील, आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील जे होतकरू इंटरेस्टेड मुलं मुली असतील, हाऊसवाईफ महिला असतील, जॉब पर्सन व्यक्तिमत्व असतील, बिझनेसमॅन असतील, तर अशा व्यक्तींसाठी ही संधी घेऊन आलेलो आहो. आपण आपल्या ज्या अडचणी सध्या सामोरे जात आहे, अडचणीमध्ये जीवन जगत आहे, ॲडजस्टमेंट लाईफमध्ये, तर तिथून तुम्हाला बाहेर आणण्यासाठी किंवा तुम्हाला मदत करण्यासाठी मी हा तुमच्यासमोर एक चांगला रोजगाराचा स्रोत साधन घेऊन आलेलो आहो. तरी आपण माझा व्हिडिओ बघत असणारच आणि व्हिडिओ बघून आपण इतरसुद्धा होतकरू तुमच्या गावामधील असतील, तुमच्या आजूबाजू तुमचे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, तर अशा व्यक्तिमत्वापर्यंत फॉरवर्ड करा, सेंड करा आणि त्यांना आपल्या या ऑफिस मालेगाव ऑफिसला प्रत्यक्ष पाठवू शकता. मालेगाव ऑफिसला स्वतःसुद्धा येऊन भेट देऊ शकता आणि याची टोटल माहिती घेऊ शकता. मित्रांनो, एवढाच विश्वास देऊ इच्छितो. आत्तापर्यंत आपण हजारो नाही लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम केलेलं आहे. लाखो कुटुंबियांना आर्थिक परिस्थितीपासून बचावण्याचं काम केलं, त्यांना हातभार लावण्याचं काम केलं आणि चांगला जबरदस्त स्कोप मिळत आहे. आणि आत्ताच्या या घडीला ही 21वी सदी म्हणजे टेक्नॉलॉजी जी आहे, याच वर्तमान काळामध्ये सगळ्यात जास्त आपण टेक्नॉलॉजीचा वापर यूज करत आहे आणि आपलं त्याच माध्यमातून आपलं काम चालत असते. आणि या इंडस्ट्री या कामाच्या माध्यमातून आज अनेक जे बेरोजगार होती, जे रोजगारा शोधामध्ये होती, अशांची रोजगाराची भटकंती थांबलेली आहे. याच्यामध्ये आज आमच्याकडून अनेक कुटुंबीय असतील हॅपी आनंदी आहेत काम करून, तसेच जे तरुण तरुणी आहेत ते सुद्धा जॉबसाठी इथे इकडे तिकडे रोजगाराच्या शोधामध्ये होते, त्यांचीसुद्धा कुठेतरी शोध मोहीम थांबलेली आहे. तर मित्रांनो, एवढंच सांगेल, बेस्ट आहे, जबरदस्त आहे. आपल्या आज शहरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या जवळ आज ही संधी ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध झालेली आहे. तरी या संधी ऑपॉर्च्युनिटी संधी याचा आपण आपल्या जीवनामध्ये अवलंब करायचा. इथे एक रजिस्ट्रेशन फॉर्म भरायचा आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट करायची आहे आणि त्यानंतर आपल्या कामाला सुरुवात करून आपण इथून एक चांगल्या बेस्ट पद्धतीचा अर्निंग घेण्यासाठी सुरुवात करायची आहे. आणि तुम्हाला पूर्ण याचं प्रशिक्षण दिल्या जाते, त्या प्रशिक्षण तुम्हाला शिकवलं जाते, ट्रेनिंग दिल्या जाते अगदी तुमच्या मोबाईलवर घर बसल्या. तसेच तुम्हाला याविषयी पूर्ण लर्निंग पण शिकवलं जाते. म्हणजे तुम्हाला शिक्षण शिकता शिकताच दोन पैसे कमवायचे. तर मित्रांनो, अतिशय बेस्ट जबरदस्त अशी ऑपॉर्च्युनिटी संधी आहे, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला, पूर्ण समजून घेतला. पुन्हा एकदा माझा नंबर मी तुम्हाला सांगू इच्छितो, 788755677 5 हा माझा व्हॉट्सअप नंबर पण आहे, कॉलिंग नंबर पण आहे. आणि एकदा परत एकदा ॲड्रेस सांगतो तुम्हाला, अकोला फाटा, कंजरकर कॉम्प्लेक्स, मालेगाव, ओमकारगिर नवोदय स्कॉलरशिप अकॅडमी, मालेगाव. तर इथे आपण येऊन प्रत्यक्ष मला भेट देऊ शकता किंवा माझ्या नंबरवर मला कॉल करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, आपण सर्वांनी आपण आत्तापर्यंत व्हिडिओ बघून सपोर्ट केला त्याबद्दल. आपण सुद्धा इतर आपल्या होतकरू किंवा आपल्या जे संपर्कात असलेले व्हॉट्सअप ग्रुप असतील इथपर्यंत शेअर करावा आणि या स्वरोजगार संधीचा फायदा घ्यावा. धन्यवाद मित्रांनो.